घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. समाजभूषण अशोक दादा जाधव यांची एकोणसाठवी जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली. मांढरदेव गावचे सुपुत्र, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी शाखा प्रमुख, समाजभूषण पुरस्काराने सन्मानित असलेले स्वर्गीय अशोक दादा तुकाराम जाधव यांचा पाच जून हा त्यांचा जन्मदिवस. या दिनाचे औचित्य साधत मांढरदेव ग्रामस्थांनी विविध सामाजिक संघटना एकत्रितपणे येऊन विविध सामाजिक उपक्रमांनी स्वर्गीय अशोक दादा जाधव यांची एकोणसाठवी जयंती साजरी केली. यामध्ये विशेषतः त्यांच्या निवासस्थानी त्यांचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नंतर यशोधन वृद्धाश्रम वेळे येथील आश्रमात अन्नदानाचा कार्यक्रम, निराधार महिलांना साडी वाटप आणि वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थित विविध संघटना प्रमुख पदाधिकारी यांनी दादाविषयी आणि दादांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपले जीवन सुखमय आणि प्रेरणादायी कसे होईल याविषयी दादांच्या शिकवणी आणि आठवणींना आपल्या भाषणांनी उजाळा देण्याचे काम केले. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी.
संघर्ष कसा करावा हे दादांकडून शिकावं.
ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, वाई.
दादांनी आपली नोकरी व्यवसाय बघून माझ्या व्यवसायाच्या निमित्ताने दादांशी चर्चा व्हायची, नंतर राजकीय क्षेत्रावर पण चर्चा व्हायची. दादांकडून एवढं शिकावं की संघर्ष कसा करावा आणि त्यातले मार्ग कसा काढावा हे दादांकडून खूप शिकाय शिकायला मिळालं मला. दादा गेलेत असं अजूनही वाटत नाही, दादा आपल्यामध्येच आहेत. दादांचं ज्यावेळेस बघतो ऋषिकेश सहयोग वगैरे स्टेटस वगैरे फोटो ठेवतात की दादा बोलतायत की दादा सांगतायत काहीतरी असं वाटत असतं मला. त्यानंतर दादांनी राजकीय क्षेत्रात पण भरपूर संघर्ष केला, खूप अडचणी आल्या त्यांना, त्यातून पण त्यांनी मार्ग केला, त्यातून मुलांचं शिक्षण वगैरे दिलं. आणि दादांनी खूप असं म्हणजे करून ठेवलेलं आहे. दादांना दादांचा विसर पडेल आपल्याला असं होणारही नाही.
करत असतो आणि तसा माणूस हेरून बोडके सर त्यांना नवसंजीवनी देतात आणि त्याच दादांच्या माध्यमातून त्याच संस्थेला आणि त्या संस्थेतल्या वंचितांना काहीतरी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय. महिलांसाठी साडी असेल, साडी चोळी असेल किंवा या लोकांसाठी अन्न असेल, जेवणाची पंगत असेल, हे खऱ्या अर्थाने सामाजिक कार्य म्हणजे मरावे परिकीर्ती रूपी उरावे. दादा जरी गेले तरी मला असं वाटत नाही की दादा आपल्यातून गेले. आज कामाच्या स्वरूपातून दादा आपल्यात आहे असं म्हणायला वावगं ठरणार, कारण माणूस जातो, माणूस जरी आत्म्याने गेला, देहाने माणूस जातो, पण आत्मारूपी कुठंतरी कोणाच्या तेवत असतो. तशा प्रकारे दादा आजही अस्तित्वात आहे. तुम्ही जे दादाचं काम पुढे चालू ठेवताय ऋषिकेश शेठ आणि दुसरे काय त्यांचं नाव नाही मला माहिती, हा, तर तुम्ही आहे ना तुमच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून दादा तुम्हाला आणि दादांना आज खऱ्या अर्थाने वरून जर पाहत असतील.